Ktn महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN महाराष्ट्र news. काही ठळक बातम्या.
आदिलाबाद नांदेड railway मार्ग दुर्लक्षित. दक्षिण मध्य railway नांदेड विभागातील आदिलाबाद railway स्थानकावरील पीट लाईनचे काम अनेक महिन्यापासून रखडले आहे. सदरील काम हे मार्च 2025मध्ये पूर्ण होईल असे railway ने मागील वर्षी सुरू होत असताना सांगितले होते. परंतु सदरील काम रखडल्याने परिणामी आदिलाबाद ते नांदेड या मार्गावरील अत्यल्प railway गाड्या धावत असून प्रवाशाची मोठ्या प्रमाणात गैरसोय व उपेक्षा होत आहे. या मार्गावरील प्रवाशासाठी नागरिकांना पर्यायी वाहनावर अवलंबून राहावे लागत आहे. हा भाग नांदेड या जिल्ह्याच्या ठिकाणापासून सुमारे 160 किमी ते 200 किलोमीटर एवढे अंतर असलेला किनवट तालुका असल्याने व येथे प्रवास करण्यासाठी दळणवळणाचे अत्यल्प साधन उपलब्ध असल्यामुळे प्रवास खर्चात वाढ होत आहे. यामुळे दररोज 2 ते 3 पॅसेंजर व एक्सप्रेस वगळता कोणत्याच railway या मार्गावर नसल्याने नागरिकांची या भागामध्ये गैरसोय होत आहे. यातील आदिलाबाद ते पूर्णा अशी धावणारी पॅसेंजर railway ही गाडी तर अत्यंत गैरसोयीची आहे, कारण ही गाडी लोकल गाडीप्रमाणे आहे. यातील आसन व्यवस्था तोकडी असून यामध्ये प्रवाशांना उभ्याने किंवा खाली बसून प्रवास करावा लागतो आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे railway च्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता असल्याची मागणी या भागातून होत असून या जागी पूर्वीसारखीच पॅसेंजर railway गाडी चालविण्यात यावी अशी मागणी अनेक दिवसापासून करण्यात येत आहे. बंगलोर, पुणे, मुंबई व दिल्ली यासारख्या महानगराकडून नांदेडकडे येणाऱ्या गाड्या जसे की तपोवन, MP link express इत्यादी गाड्या नांदेड स्थानकावरच थांबत असतात. त्या आदिलाबाद किंवा पुढील स्थानकापर्यंत जात नाहीत, कारण आदिलाबादमध्ये गाड्यांची देखभाल व साफसफाई करण्यासाठी आवश्यक असलेली पीट लाईन या लाईनचे काम चालू आहे. सध्या ती उपलब्ध नाही. परिणामी या मार्गाचा शेवटचा टप्पा अजूनही दुर्लक्षित राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर नुकतेच दक्षिण मध्य railway च्या नांदेड विभागात विभागीय व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारलेले मराठी अधिकारी प्रदीप कांबले यांच्या पार्श्वभूमीकडे संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष लागून आहे. नवीन विभागीय व्यवस्थापक हे आदिलाबाद railway स्थानकावरील पिटलाईनच्या कामासाठी किंवा विकासासाठी आवश्यक ते पावले उचलतील काय व या मार्गावर अधिक गाड्या सोडण्यासाठी सकारात्मक निर्णय घेतील काय, याकडे या भागातील प्रवाशांचे लक्ष लागून आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागात तेलुगू भाषिकांचे वर्चस्व असून त्यांचा फटका मराठवाड्यातील अनेक वर्षापासून बसत आहे. पुणे, मुंबई, कोल्हापूर, गुजरात, दिल्ली, हरियाणा आणि उत्तर प्रदेश पश्चिम भागातील प्रवाशांकडे प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी असून त्यांच्यासाठी पुरेशा railway गाड्या उपलब्ध नसल्याची तक्रार नागरिक सतत करत आलेले आहेत. उलट आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यासाठी भरपूर गाड्या उपलब्ध आहेत किंवा चालविण्यात येतात. हे असमानतेचे उदाहरण आहे. विशेष म्हणजे मुंबई ते नांदेड धावणारी तपोवन एक्सप्रेस ही गाडी किनवट किंवा आदिलाबादपर्यंत सोडण्यात यावी किंवा वाढविण्यात यावी ही मागणी तब्बल 3 वर्षाच्या पूर्वीपासून नागरिकांकडून केली जात आहे. या मागणीला अद्याप कोणताही प्रतिसाद या विभागातर्फे मिळालेला नाही. ही गाडी जर आदिलाबादपर्यंत वाढवली गेली तर किनवट तालुक्यातील हजारो प्रवाशांना थेट मुंबई, औरंगाबाद, परभणी मार्गे प्रवासाची सुविधा मिळू शकते. railway हा विषय केंद्र सरकारच्या कार्यक्षेत्रात येतो. त्यामुळे या विभागाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे असून किनवट, हदगाव, माहूर, हिमायतनगर हे तालुके हिंगोली लोकसभेच्या क्षेत्रामध्ये येतात. त्यामुळे या क्षेत्राचे खासदार म्हणून नागेश पाटील आष्टीकर यांनी काय प्रयत्न केले, या प्रश्नाकडे ते लक्ष देतील काय, याकडे येथील जनतेचे लक्ष लागून आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.